आपण पाहणार आहोत मोसम कृषी मार्केट, नळकेस रोड, कुपखेडा, तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथील लाईव्हमध्ये कांदा लिलाव. या ठिकाणी खाजगी मार्केटमध्ये कोणत्याही प्रकारचा खर्च हा शेतकरी बांधवांना लागणार नाही याची खात्री. चला तर पाहूयात लाईव्हमध्ये कांदा लिलाव, मोसम कृषी खाजगी मार्केट, नळकेस रोड, कुपखेडा. पाहूयात तालुका बागलाण, जिल्हा नाशिक येथील.
16 5, 5 रुपया, 5 रुपया, 16 5, 16 10, 16 10 रुपया बालाजी. चलो बोलो.
16 16.5.
1400, 1450, 1550, 1575, 1580, 1585, 90, 95, 1600, 1600 रुपया, 16 10, 16 15, 16 20, 20 25, 30, 30 रुपया, 30, 30 1, 30 2, 30 3, ST.
कमी आहेत आज. काल 14 14.5. 15 20. आज कमी आहेत म्हटलं. अरे आज कमी आहेत कालपेक्षा. काल 100 रुपये जास्ती होत्या.
चलो बोलो. 1500 रुपया, 1500, 1500, 1550, 1555, 1600, 1600 रुपया, 16 5, 10, 15, 20, 25, 30, 16 25, 13 25, 13 30, 13 35, 50, 50, 55, 13 55, 13 60, 13 65, 13 70, 13 75, 13 80, 13 80, 13 85, 13 90, 13 95, 13 95, 1400, 14 5, 14 10, 14 10 रुपया समर्थ.
65 कर, 75 कर, 5 करू.
चलो बोलो. 850 रुपया, 900 रुपया, 900, 900, 925 रुपया, 955, 960, 965, 1000 रुपया, 1000, 1005 रुपया, 1025, 1006, 1050, 1055, 1060, 1100 रुपया, 1100, 11 5, 11 5 रुपया, 11 10 रुपया, 11 15, 11 20, 11 20, 11 25, 11 25 रुपया. ओम गुरुदेव. चलो बोलो. 300 रुपया, 300, 400, 500 रुपया, 500, 505 रुपया, 505, 550, 555, 560, 565, 70, 70 रुपया, 75, 80, 600, 600, 605, 610, 615, 620, 625, 620, 632, 640, 640, 45 रुपया.
चांगले वाहन आले का मग टॉप करतायत ना काय? चांगले चांगले आले सेवा करायची. कोण बोलतो तो? कोण येतो बोलतो तू? खतरनाक माणूस. जोडीदार आहे. 25 11 कोणी घेतलं तिथं?
बाचा मन बाचा शिवाय कोणची हटे.
चलो बोलो. 300 रुपया, 400 रुपया, 405, 405 रुपया, 405 रुपया, 415 रुपया, 415 रुपया, 420, 430, 425, 435, 440, 445, 45, 50, 55, 55, 60, 75, 80, 90, 95, 95, 500, 505, 515, 520, 520 रुपया
काल इथं गेला. परवा इथं. ताकद आहे हो बाच्याची माझ्या. घेतलं मी ते.
वाचा कोणा कर, वाचा कोणा म्हणा.
आम्ही. चलो बोलो. 1400 रुपया, 1400, 14, 1400 रुपया, 14 5 रुपया, 14 10 रुपया, 14 10, 14 10, 14 50, 14 50, 14 50, 14 50, 55, 14 55, 14 60, 14 65, 14 65, 70, 75, 80, 80 रुपया अर्के.
1480 पी.
चलो बोलो.
द्या भाऊ.
1400 रुपया, 14 50, 14 60, 14 80, 14 85, 1500, 15 5 रुपया, 15 5 रुपया हरके.
15 5 पी.
चलो बोलो.
1600.
1600 रुपया, 1600, 16 5, 16 10, 16 15, 16 20, 16 20 रुपया, 16 20 रुपया, 16 55, 16 60, 16 65, 70,
पी कर पी.
75 कर.
75, 16 75 रुपये हर्षल. चलो बोलो. 1500, 1600, 16 50, 16 75, 80, 1700, 17 5, 5 रुपया, 5 रुपया, 5 10 रुपया, 10 15, 15 20 25, 25 30, 25 30 30 30 35, 50, 55, 60, 60 रुपया, 60 60 60 रुपया शिव, 17 60 रुपया शिव.